Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात विश्व 24 न्यूज. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज हाती आली आहे आणि आताची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय. जय महाराष्ट्र. आज रविवार दिनांक 24/10/2021 रोजी श्री.अमित राजसाहेब_ठाकरे यांच्या हस्ते तुर्भे स्टोर येथील महाराष्ट्र नवनिर्माण सेना जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन समारंभ सोहळा पार पडला. उद्घाटनास उपस्थित नवी मुंबईचे शहर अध्यक्ष गजानन काळे साहेब, उपशहर अध्यक्ष श्री विनोद पार्टे साहेब, शहर सचिव श्री विलास घोणे साहेब व नवी मुंबईतील सर्व पदाधिकारी व मनसे सैनिक उपस्थित होते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
या ठिकाणी आंबेडकरी जनतेच्या वतीने अमित साहेब ठाकरे आपले स्वागत आहे. गजानन काळे साहेब आपले स्वागत आहे. सर्व मनसैनिकांचं मनपूर्वक स्वागत आहे. या ठिकाणी डॉक्टर आंबेडकर या ठिकाणी अमित साहेब ठाकरे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण होत आहे. त्यांचं आंबेडकरी जनतेच्या वतीने आम्ही स्वागत करतो. माननीय गजानन काळे साहेब यांचं देखील आम्ही स्वागत करतो. आणि 2 मिनिटं काळे साहेबांना विनंती करतो आहे, आपण आंबेडकरी जनतेला आहे.
बाबा साहब की औलाद है, सेना हमारा फौलाद है.
दलित पॅन्थरच्या वेळी घोषणा या महाराष्ट्रात दुमदुमली होती. भारतरत्न डॉक्टर आंबेडकर एका समाजाच्या नाही, या सगळ्या महाराष्ट्राच्या आणि सगळ्या आगरी कोळी जातीच्या सगळ्या समाजाचे होते. तुम्हा सगळ्यांना एक मोठा जयभीम घालतो आणि आमच्या नेत्याचं ना भूतो न भविष्यती असं स्वागत केलं त्याबद्दल मनापासून आभार मानतो. धन्यवाद, खूप खूप आभारी आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.